नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इथे माझ्या मागे बघत असाल तर आज जंगल आहे, कारण जंगलातच शूट होतंय. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे Satvya Mulichi Satvi Mulgi मालिकेचं बरंच शूट आउटडोअर होत असतं. आणि आता नुकताच रुपाली म्हणजेच ऐश्वर्याताई माझ्यासोबत आहेत. ताई, प्रचंड हात रक्ताने भरलेला दिसतोय. काय शूट करून आलायत नेमकं?
खूप दगड मारलाय मी माझ्या हातावर आणि काय आहे ते टेलिकास्टलाच बघायला मिळेल, कारण ती गंमत आहे. खूप मोठा ड्रामा आहे हा.
ओके.
SMSMच्या अख्ख्या ग्राफमधला हा खूपच हाय पॉईंट आहे.
ओके.
आणि अवतार बघताच आहात माझा तुम्ही, नाकातनं रक्त बिक्त आलंय, त्यामुळे देवीशी निगडीतच आहे ऑब्व्हियसली. आणि मी विरोचक आहे हेही तुम्हाला कळलंय, त्यामुळे विरोचक आणि देवीचं आता काय सुरू आहे ते कळेलच तुम्हाला लवकर.
येस. पण ताई, आम्ही बघितलं की एकतर ते जंगलात शूट आहे आणि तिथे बरंच गोष्टी म्हणजे आता एक मूर्तीही बघितली आम्ही. प्रत्येक गोष्ट या मालिकेतनं नवीन क्रिएट केली जाते. पेटी असो, मूर्ती असो.
बरं.
ती मूर्ती आता मला त्या नागाची प्रतिकृती त्या मूर्तीच्या मागे दिसली. सो ती बनवली आहे या मालिकेसाठी खास की नेमकं काय?
हो, ती तयार केली आहे. काही रेफरन्सेस गोळा करून आणि जे स्टोरीमध्ये रेफरन्सेस आहेत ते त्याच्यात ॲड करून असं ते एक स्वरूप त्याला दिलं गेलं आहे आणि ती मूर्ती केली आहे. त्याच्याबरोबर नागाची पण एक छोटीशी मूर्ती आहे त्या.
हो, हो. पण बऱ्याच म्हणजे आता खरं तर चौथी पेटी कोणाला मिळणार आणि नेत्राचं असं म्हणणं होतं की कदाचित ती विरोचकाची पेटी असेल आणि ती कशी मिळेल बरं, ती कोणाही दुष्ट व्यक्तीच्या हाती लागली नाही पाहिजे असंही आहे, नाहीतर बऱ्याच ड्रामा घडेल.
पण मी टेलिकास्टला पण म्हणजे तुम्ही बघितलं असेल, मी म्हटलं की दुष्ट व्यक्ती हे काय म्हणूया, कुणाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघतोय आपण त्याच्यावर आहे. म्हणजे सर्पलिपी आहे म्हणून त्या दुष्ट आहेत की मी एनी which ways दुष्ट आहे म्हणून मी दुष्ट आहे.
हं. हं.
तर ते दुष्ट व्यक्ती नक्की कोण आहे हा पण एक कोडं आहे, हे पण एक.
हं. हं, हं. पण आता बऱ्यापैकी म्हणजे जे अद्वैतपासून एवढे दिवस लपून राहिलेलं तेही समोर आलंय. तोही खूप मोठा खरं तर ड्रामा होता की त्याला कळतायत गोष्टी.
बरोबर.
आता ह्या सगळ्यात अद्वैत नेत्रा आणि इंद्राणीची मदत करेल आणि तुम्हाला बऱ्यापैकी आता तो बाजूला ढकलेल असं सगळं झालंय का?
नाही, म्हणजे अजून तरी तो थोडा थोडा कल त्याचा माझ्याकडे होत चाललाय, कारण मी त्याला इमोशनली ब्लॅकमेल केलं आहे, इमोशनल हँडल दिलंय की हे मी करत नाहीच आहे, म्हणजे विरोचक करते.
कन्फ्यूज आहे. हो.
जसं माझं म्हणणं आहे की नेत्रामध्ये दैवी अंश आहे किंवा तिला वरदान आहे, ह्याच्यात तिचं काहीच क्रेडिट नाही आहे ना.
हं.
<laughs> तसं माझ्या अंगात विरोचक आहे तर मी काय करू, म्हणजे मी तर आईच आहे ना तुझी, मला तुझं चांगलंच हवं आहे, असा एक स्टँड रुपालीने घेतलाय.
हं.
त्यामुळे त्याच्यात तो गुंतला गेलाय आणि तो त्याचा कल माझ्या साईडला होतोय असं दिसतंय. आता त्याच्यात पुढे काय नेत्रा आणि इंद्राणी करतील त्याच्यावर डिपेंड आहे.
ओके. बरं ताई, एकतर सीन करताना म्हणजे मी प्रत्येक एपिसोड बघते, त्याच्यामध्ये तो सापाचा नागाचा जो काही सीन असतो तर करताना एकतर तो ग्राफिकली नाग आहे, तर तुम्हाला ते कसं हे होतं की तो समोर आहे आणि त्याच्यावर तो हात फिरवायचा आहे, बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, सो ते कसं करताय तुम्ही?
ते टेक्निकल आहे थोडंसं. आम्ही रेफरन्स शॉटसाठी खोटा नाग वापरतो आणि तो पोस्ट प्रोडक्शनवाल्यांना कळतं की आम्हाला नक्की काय म्हणायचं आहे, नक्की काय कशा इंटरॅक्शन्स होणार आहेत, आणि मग पोस्टवाले तो नाग त्याच्यावर त्या अख्ख्या सीनवर किंवा ज्या जागेवर पाहिजे तिथे सुपरइम्पोज करतात.
ओके. हं. हं.
तर तसं आहे आणि ॲक्टच करतोय आपण, त्यामुळे आपण इमॅजिन करायचं की इथे खरंच नाग आहे आणि मी त्याला हात लावतीये, असा तो खेळ आहे सगळा.
बरं, या मालिकेतले बरेच शूटिंग आउटडोअर होत असतात, म्हणजे मंदिर असो, जंगलातलं पेटीचे सीन असो, आगीचा सीन असो. येस, या मालिकेच्या निमित्ताने बऱ्याच वेळेला ताई असे वेगवेगळ्या प्रकारचे आउट ऑफ the box जाऊन सीन करायला मिळाले. एक अभिनेत्री म्हणून एक वेगळे प्रयत्न झाले या मालिकेच्या निमित्ताने.
अगदी, अगदीच. आणि टास्क आहे तो. म्हणजे आम्ही लग्नाच्या वेळेला ते देवळापर्यंत जाणं असेल, चढणं असेल, म्हणजे बाहेरचे सीन्स हे कधीच सोपे नुसते टॉकी असे नव्हते.
हो.
त्याच्यात ते ॲक्शन फील्ड असे सीन होते. त्यामुळे अख्खी टीम एनर्जेटिक असते की सगळ्यांनाच ऑन टोज राहायला लागतं की दिवसभराच्या वेळात तेवढा सिक्वेन्स संपवायचा आहे. त्याच्यात अशा ठिकाणी सिक्वेन्सेस असतात ते सगळे खूप क्लिष्ट असतात, म्हणजे खड्डे खोदणं किंवा सापच आलाय किंवा आणखीन कुठेतरी जंगलातनं धावतोच आहे किंवा बाकी बऱ्याच गोष्टी असतात.
बरोबर.
पेटीच्या वेळेला सगळं खणायला लागलं होतं. तर ते सगळं करताना मला असं वाटतं की टीम खूप मदत करते. म्हणजे आर्टवाल्यांचं जास्त काम असतं. आम्ही आर्टिस्ट घेतो मेहनत, चढणं उतरणं वगैरे, पण तरीसुद्धा त्याच्यापेक्षा दुपटीने मेहनत टेक्निशियन्स घेत असतात. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेला टीम तुमची विलिंगली करत असते ते किंवा ती इन असते टोटल प्रोसेसमध्ये, तेव्हा त्याचं आउटपुटही तुम्ही बघता की आउटपुटही कडकडीत येतं. म्हणजे असं कडक वाटतं ते बघायलासुद्धा आणि अंगावर शहारे येतात. म्हणजे शूटिंग करताना आपल्याला जेवढं जाणवत नसेल तेवढं ते टेलिकास्टला जाणवतं की बापरे, हा खूपच अंगावर आला सीन. तर ते टीमवर्क आहे.
पण तरी आत्तापर्यंत जर असं म्हटलं गेलं तर कुठला टास्क तुम्हाला कठीण वाटला किंवा एखादा आउटडोअर शूट जे करताना नॅचरली पण काही गोष्टी अडचणी येतात किंवा आपण स्वतःही तो खूप टास्क एकदम कठीण असतो, असा कुठला टास्क वाटला?
आता नॅचरली पण अडचणी म्हणशील तर आमच्या लग्नाचाच खरं तर खूप कठीण होता, कारण लग्नाच्या मुळात त्या प्रोसेसला आम्हीच खूप अटी घालून ठेवल्या होत्या. एकतर तो दिवसा व्हायला पाहिजे, त्याच्यात ऊन असायला पाहिजे आणि नेहमी आम्ही शूट करत होतो ते पावसाळी वातावरण, म्हणजे पावसातच शूट करत होतो.
वातावरण होतं, बरोबर.
तेव्हा पाऊस आला की आम्हाला थांबायला लागायचं, बरं ओली जमीनही दिसता कामा नये. त्यामुळे तो टास्क जरा टेक्निकली जास्त होता. म्हणजे आम्हाला चढायचं आहे पण ते खांब घेऊन केळीचे, ऊनही असायला पाहिजे, पाऊस नसायला पाहिजे, भिजलेलं नसायला पाहिजे.
बापरे.
तर ते जरा कंप्लीट करणं, टेलिकास्टच्या मर्यादा लक्षात घेऊन तेवढ्या वेळात तो सिक्वेन्स कंप्लीट करणं, शूट करून, हे जरा टास्क होता.
ओके. बरं, आता या नवीन प्रोमोमध्ये आम्हाला विरोचकाची सावली म्हणून एंट्री एका नवीन अभिनेत्रीची होते, सुरुचीची.
बरं, बरं.
सो ते एकंदरीत आता ते एक पात्र आत्तापर्यंत नेत्राला इंद्राणीचा सपोर्ट होता, आता विरोचकाला रुपालीला नवीन सपोर्ट मिळणार आहे का? तसंच प्रकारचं काही हे कॅरेक्टर असणार आहे का?
हो, कारण ती नागिण किंवा म्हणजे आधी मी नागच समजत रुपाली नागच समजत होती. त्यामुळे तो नाग तिला मदत करतो हे तिला जाणवलंच बंटीच्या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि मग तिचं असं झालं की ओके, तो हार्मफुल नाही आहे आपल्याला, तो मदत करतोय. पण ती माझा दास असेल, ती नागिण असेल आणि ती परत मनुष्य रूपात येईल, हा सगळा रुपालीसाठी एक काय म्हणू आश्चर्यजनक सगळा खेळ होता की अरे बापरे हे. आणि ती डेफिनेटली ती माझ्या बाजूनी आहे आणि ती मला मदतच करणार आहे रुपालीला.
सो आता आम्हाला बघायचं आहे की चौथ्या पेटीत नेमकं काय रहस्य आहे. तिसऱ्या पेटीपर्यंत तर सर्पलिपी ही होती, आता चौथ्या पेटीतनं काय निघतंय त्याची काहीतरी हिंट द्याल का ऐश्वर्या?
बरोबर. चौथी पेटी ही विरोचकाची आहे, त्याच्यातच सगळं आलंय, कारण खूपच गोष्टी उलगडणार आहेत. आणि आधीच्या मला स्वतःला असं वाटतं की आधीच्या 3 पेट्यांमध्ये जितकं साध्य झालं नाही तितकं या चौथ्या पेटीत साध्य होणार आहे. आणि म्हणजे गेम चेंजर आहे ही चौथी पेटी असं मला वाटतं.
सो आम्ही खूप उत्सुक आहोत ताई तुमच्या इतकेच, कारण हे आउटडोर शूट आम्ही इतकं बघतोय आणि इतके छान छान नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. तुम्हालाही त्यामुळेच करायला मजा येते असं वाटतंय आणि हेच प्रेक्षकही एन्जॉय करतायत. सो बघायचं आहे आम्हाला चौथ्या पेटीत नेमकं काय आहे, ती उत्सुकता थोडीशी ताणून ठेवूया. Thank you so much इतका छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी.
Thanks, thanks, thanks.